आणि आता ह्या निवडणुकीत कोणी पडू कोणी निवडून येऊ, कोणाचाच जय जयकार करू नका, येणाराचा नाही पडणाराचा नाही, कारण आपल्याला यांच्यापासून काहीच फायदा नाही. आणि तिसरं या पाली नगरीतून सांगतो, शांत बघा, काहीच करायचं नाही कोणाला, एकदम शांत राहा. त्यांचेच लोक त्यांनाच पाडणार आहेत, ते आपल्यावर ढकली दे. शांत राहा. कोणी पोस्ट टाकल्या तरी उत्तर देऊ नका, कोणी आपल्या मराठा समाजाला वाईट बोललं तरी उत्तर देऊ नका. मराठ्यांनी शांत राहा एक महिनाभर तरी. काही शहाण्या लोकांनी मला येऊन सांगितलं, आपल्या आपल्या मराठ्यात माणुसकी जिवंत आहे, ते मुद्दाम येड्यावण करणार आहेत, तुम्ही शांत राहा म्हणून फक्त सांगा. एकाही मराठ्यांना पाली सर्कलसह बीड तालुक्यातल्या घरी नाही राहायचं, सगळ्यांनी अंतरवाली लिहायचं. तुम्ही जर तिथं बसला, एक दबाव आहे उपोषणाचा आणि दुसरा आहे तुमचा. सरकारला असा निर्णय घ्यावा लागणार आहे की इतक्या लाखात जर लोक तिथं बसले तर हे आरक्षणाचा विषय लवकर मार्गी काढा, म्हणजे उपोषण पण लवकर सुटतंय आणि आपल्या लेकराला आरक्षण पण मिळतं. म्हणजे एका फटक्यात दोन्ही कामं होतात आपले. त्यासाठी तुमच्या पुढे एवढाच एक पर्याय, आता एकाही मराठ्यांनी घरी त्या दिवशी राहायचं असेल तेव्हा ना, काय आपली मुंबईची कसर राहिली आहे ना थोडी, ती कसर काढू. मुंबईत झोपच होतो ना तुम्हाला, टाका तिथं पाला आणून रावठ्या सगळ्या. आरक्षण घेऊस तर उपोषण बी सोडित नाही म्हणा, आणि आम्ही उठत नाही तिथं. सरकारवर दबाव निर्माण होईल आणि आपल्या लेकराचं कल्याण होईल. तुम्हाला उद्यापासूनच काम करावं लागणार आहे, कारण 10-12 दिवस हातात राहील. पुन्हा एकदा गावाचे गाव पिंजून काढून सगळे गाव बाहेर काढायचे. माता मावल्यासह कुणीच घरी नाही राहायचं, कारण इथं कल्याण घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचं होणार आहे. माझ्या शक्ती यावेळेस व्हायला नका घालू, कारण मी 4 दिवस काय बसलो, 6 दिवस काय बसलो, माझ्या शरीराचं जे वाटोळ व्हायचं ते होतंयच. बीड जिल्हा सगळा जर बाहेर पडला तर मला वाटतं 2 दिवसात मराठ्याला आरक्षण मिळत. आपला आनंद कोण निवडून आला कोण पडला याच्यात नाही, कोणाच्या अंगावर गुलाल पडला याच्यात नाही, आपल्या पोरांच्या अंगावरती आपल्याला गुलाल टाकायचा आरक्षण घेऊन, त्याच्यात मराठ्यांना आनंद आहे. त्यामुळे काय टिप्पण्या करू नका, कुठं कमेंट करू नका, पोस्टर टाकू नका, कोण पडला म्हणून टाकू नका, निवडून आला म्हणून टाकू नका. तुम्हाला काय आनंद आहे त्याच्यात? तो निवडून येईन, किंवा कोणी पडल, दोन्हीपैकी एक कोणतरी पडणारच आहे, कोणतरी येणारच. आपल्याला काय फायदा आहे त्याचा? आपलं संरक्षण आपण करू. ते तर तुम्हाला मोगाच सांगितलं, शांत राहा एक महिनाभर, आपल्याकडे बी डाटा तयार करा, आपल्यावर किती अन्याय झाला, कोणी केला आणि का केला. ज्या जातीनं केला, ज्या जातीनं केलाय, तुम्हाला नीट सांगतोय, ज्या जातीनं आपल्यावर अन्याय केला त्याच्या जातीच्या नेत्याला आयुष्यात निवडून नेऊन द्यायचं काम मराठ्यांनी करायचं, एकदम सोपं. आणि याच्याबरोबर दुसरं काम करायचं, आपलीच जात सत्तेत घालायची, म्हणजे तुमच्यावर कवाच अन्याय नाही होणार. तुमचं कुणीच ऐकत नाही सध्या, म्हणजे मराठ्यांचं महाराष्ट्रातल्या अधिकारी त्यांचे, मंत्री त्यांचे, तुमचं कोणी ऐकत नाही. आपली जात सत्तेत घाला, तुमच्या अन्याय झालेला भरून निघत. याच्यात एक बारकाईनं उदाहरण द्यायचं ठरलं तर सगळ्या मराठ्यांनी उदाहरणार्थ राज्यात भाजपचं काम केलं. उदाहरणार्थ आज बीडमध्ये कोणाच्या एखाद्या मराठ्याच्या पोराला आणलं तरी तो त्याचा पाहुणा असणारच आहे ना, काम करणाऱ्या मराठ्याचा, त्याला लाज नाही वाटत का? त्यांनी म्हणायला पाहिजे ना, मी आता तुमचं काम केलं तरी तुम्ही माझ्या पाहुण्याच्या तोंडात आणली. जात जागी ठेवा, हे बाकीचे विषय सोडा. आता आपल्याला वादात नाही पडायचं, आरक्षणात पडायचं. अन्याय झाला तर दोन कामं करा, आरक्षण घ्या आणि अन्याय भरून काढायसाठी मराठ्यांनी सत्तेत जा. तुम्ही सत्तेत गेले, तुमच्या अन्यायाचा सगळा बदला तुम्हाला घेता येईल. आणि ज्या जातीचे लोक तुमच्यावर अन्याय करतील, बीड असू नाही तर तो महाराष्ट्र असू, त्या जातीचा नेता कधीच सत्तेत जाऊ द्यायचा नाही. एवढं काम मराठ्यांनी करायचं, कारण ते 7-8 पक्षात राहते, सत्तेत जाते आणि काम जातीचं करते. तशीच भूमिका इथून पुढे मराठ्यांनी उलटी करायची. वेळ आली तर तिथं उमेदवार बी नाही द्यायचा, पण त्याला पाडायचं. जी जात आपल्यावर अन्याय करल त्या जातीचा नेता महाराष्ट्रातला मोठा नाही होऊ द्यायचा. इथून पुढं काही गोष्टी ठरवून घ्यायच्या आणि त्याच करायच्या. ते आधी सत्तेत जातात आणि मग वळवळ करतात. म्हणजे मी 13 तारखेपर्यंत चांगला होतो, त्यांना 14 तारखेला वाईट झालं, म्हणजे अगोदर हस्तगत करून घ्यायचं आणि मग गुरुगुरु करायचे. त्यामुळे आता ते डावा आपण शिकायचे. आपल्या समाजाला जो समाज त्रास देईल ते नेता आलेच ना पुढे, विधानसभा आहेच ना महाराष्ट्रात, बीडसह महाराष्ट्रात बी आहे ना. असं थोडंच आहे महाराष्ट्रात आहे बीडात नाही, किंवा बीडात आहे महाराष्ट्रात नाही, तो नेता नाही येऊ द्यायचा फिरून. मग जी ताकद लावायची ती पुरी ताकद लावायची, पण त्यांना सत्तेच्या बाहेर काढायचं, म्हणजे मराठ्यावर अन्याय होणार नाही. आपल्यावर जर अन्याय जातीनं नाही केला तर मित्र तो करायला हरकत नाही ना.
जसं आपण शांततेचं आव्हान केलंय मराठ्यांना तसं त्यांनीही केलं पाहिजे. ते मात्र आव्हान करत नाहीत. याचा अर्थ असा होतो की ते अंधारातून त्यांना साथ देतात, करा करा, आणि फक्त मीडियात बोलते शांत राहा, आम्ही जातीवाद नाही करत. मग कोण करतोय? त्यामुळे त्या विषयात आता उद्यापासून पडायचंच नाही. मी सुद्धा नाही पडणार. आजचेच दिवस आता ते विषय एकदम सगळ्यांनी शांत राहा, ठरलेले विषय करा. आपण उद्यापासून डोक्यात एकच एक ठेवा, आपल्याला आरक्षण मिळवायचं. 4 जूनला बीड जिल्ह्याला पण आव्हान करा आणि पाली सर्कल मधल्या सगळ्या लोकांना आसपासच्या गावात फिरा, 100 गाव एकत्र करा, सगळे 4 जूनला अंतरवालीकडे. पुढची तयारी काय करायची, आरक्षण कसं मिळवायचं ते आपण बघूया. नुसतं 4 जूनची घोषणा झाली तरी सरकारला कामाला लागलंय. तुम्ही कालच सरकारची पत्रकार परिषद बघितली असेल. नुसतं 4 जूनचं आमरण उपोषण पुकारलं की सरकारच्या बैठका सुरू झाल्या. फक्त मराठ्यांनी, पुऱ्या बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनी तिकडे, सगळ्याच जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या येणारे, महाराष्ट्रातले सगळेच मराठी तिकडे येणार आहेत. कारण त्या दिवशी निकाल बी म्हणतात, त्यांच्या निकालात आपल्याला मराठ्याला काय आनंद नाही. आपल्याला इकडे ह्यो गुलाल उधळायचा आहे आपला, आपल्या पोराला आरक्षण देऊन आपली जात मोठी करायची आपल्याला आणि आपल्या जातीचे पोरं मोठे करायचे. इथं सगळ्या पक्षातले लोक आता निवडणूक झाली, मतभेद सोडून द्या आणि जातीच्या पोरांना मोठं करण्यासाठी आणि जातीला मोठं करण्यासाठी एकत्र आहे. अशी संधी पुन्हा यायची नाही. ही जर हातातून गेली तर आपले पोरं, आपले लेकरं आपल्याला कधीच माफ नाही करणार. हे आरक्षण लवकर हस्तगत करा आणि मी उपोषण सोडावं हा आग्रह कोणी धरण्यापेक्षा तिथं किती ताकदीने येऊन तुम्हाला बसता येईल त्याच्यावरती जोर द्या. म्हणजे सरकारला नाविलाजानं, म्हणजे तिथं शक्ती वापरा, इथं माझ्या शक्ती वापरून तुम्ही वयाला घालू नका. तिथं इतकी शक्ती वापरा की पाऊस पडायच्या अगोदर कामं नाहीये तोपर्यंत तिथं शक्ती वापरा, कारण पाऊस पडल्यावर पुन्हा आपल्या पाठीमागं कामं राहतील. त्यामुळे गावाची गावं सगळे जिल्ह्यातले तालुक्यातले बाहेर काढा, याच्यासाठी सगळेजण काम करा. पुन्हा एकदा जाता जाता तुम्हाला शुभेच्छा देतो आणि सांगतो, बीड जिल्ह्यातल्याच आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत राहा.